मुंबई नाशिक राष्ट्रीय महामार्गावर 3 चांदवड राहुडघाट जिओ पेट्रोल पंपासमोर आज सकाळी 9 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान शालेय मुलांची वाहतूक करणारी बस शिक्षण संस्था नेमिनाथ जैन व स्विफ्ट कार JG 15 CG 7303 यांचा भीषण अपघात झालाय. या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झालाय तर एक गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी चांदवडच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
प्रत्यक्षदर्शी आहेत का तुम्ही?
हो, आम्हीच आहे.
बोला ना.
शाळेतले मुलं होते.
हो.
पट्ट्याच्या खाली गाडी उभी असताना त्यांनी ओव्हरटॅकमध्ये ही गाडी न दिसल्याने गाडीच्या पाठीमागून येऊन ठोस दिलेली आहे. ड्रायव्हरच्या डोळ्यांना फार इंजुरी आहे आणि जखमी आहे. आता तात्काळ सिव्हिल हॉस्पिटल चांदवडला पाठवलेलं आहे.
गंभीर आहे. ओके.
हे आमचे सर्व हायवे पेट्रोलिंगची टीम आलेली आहे टोल नाक्यावरती प्रथम कामगिरी करायला.
आपल्या चांदवड टोल नाक्याचे
चांदवड टोलवाचे सर्व कर्मचारी, हायवे सुरळीत, ट्रॅफिक सुरळीत चालू आहे.
कुठल्या शाळेची गाडी ही?
ही नेमिनाथ शाळेची बस आहे. ही उमराण्याहून नेमिनाथ शाळेची गाडी आहे.
यांचे ड्रायव्हर आणि आहे.
उमराण्याच्या चांदवडती शाळे लहान मुलांना घेऊन जातात ते.
ओके. नेमिनाथ जैन स्कूल. एक मिनटं साहेब, एक सेकंद, एक मिनटं सरकता का? स्विफ्ट कार आणि स्कूल बसमध्ये भीषण अपघात.
परवाच्या दिवशी जायले.